आणि येणाऱ्या 7 तारखेला आपल्याला प्रणितीताईला मोठ्या भरघोस मतांनी या ठिकाणी संसदेमध्ये पाठवण्यासाठी हा संकल्प या ठिकाणी आपल्याला करायचा आहे की जातीपातीचं राजकारण करणाऱ्याला अशा भाजप पक्षाला आपण या ठिकाणी हद्दपार करण्यासाठी आपलं मंद्रुप गाव आहे, या ठिकाणाहून जास्तीत जास्त मताधिक्य आपल्याला कसं देता येईल हे आपण या ठिकाणी आपले विचार.
माननीय गुरुशीदादा मेत्रे यांनी आज हे सर्व धर्म समभाव सर्व मंद्रुपच्या ग्रामस्थांना त्यांनी या निवडणुकीच्या निमित्तानं चर्चेला बोलवलेलं आहे.
शांत होता त्यावेळेस की सगळेच अस्वस्थ होते सेना भीमामध्ये आणि जसा वाघ डरकाळी मारला तसं ताई पण दिल्लीमध्ये डरकाळी मारणार आहे तुमच्या आशीर्वाद.
आम्ही मोमीन समाजाच्या वतीनं 100% प्रणितीताईंना आम्ही मतदान करणार आहे, एवढं आपल्याला वचन देतो.
ರೊಕ್ಕ ಇರಂಗಿದ್ರೆ ಮಾಮ ಆದ್ರಲ್ಲಿ ಈಗ ಹುಲಿ ಕುತ್ತ ಕೂತಾರ ಮಾಮ, ಅವ್ರ ರೊಕ್ಕ ಅಲ್ಲಿ ಅವ.
ह्यांना तयार म्हणजे कसं बीजेपी मध्ये गेले ते आता हे कसे येतील हे आम्हाला चिंता लागली.
ग्रामपंचायतीला आपण जसं करून घेतो तसंच आपण ग्रामपंचायतीला करून घेतलं तर congress पक्ष मंद्रुप भागातून, मंद्रुप गावातून लीडला जाणार आहे आणि आपल्या गावाचं नाव मोठं होणार आणि विकास कामही होतील.
एकदा गुरुशीद मामाकडे सगळं आलंय म्हणले की गोंधळ चालू होत आहे म्हणून, त्यामुळं सगळेच समाजातले सगळेच प्रतिष्ठित लोक आलेत आणि सगळेच पाठिंबा देणार आहेत. मी बी मुस्लिम समाजातर्फे 100% पाठिंबा देतो.
बरोबर आहोत सगळे मिळून, आपण सगळेजण मिळून जास्तीत जास्त मतदान करून घेऊन प्रणितीताईला विक्रमी मताने दरवेळी आपण भाजप 1000 लीड जात आहे, यावेळी त्यांचं रेकॉर्ड मोडूच आपण मंद्रुप गावचं आणि 1000 पेक्षा जास्त मतदान आपण प्रणितीताई मंद्रुपचं लीड देण्याचा प्रयत्न करू, एवढं बोलतो.
शून्यात आहे. गेल्या 10 वर्षापासून फक्त मोदी हे सांगतात की बाबा मी ह्या विमानातून त्या देशात गेलो, त्या देशात नाही, ह्या आता फक्त टीव्हीला चित्र दाखवतात मोठमोठी, पण विकास काम त्यांचं काय नाही. आणि जास्तीत जास्त प्रणितीताई शिंदेला मतदान करून आपण निवडून द्यावं एवढं मी विनंती करतो. मला 2 शब्द दिल्याबद्दल जय भीम, जय भारत.
congress पक्षाला जी गळती लागली होती त्या मंद्रुपमध्ये, त्या मंद्रुपमध्ये भरून आणण्याच्या कामाचं म्हणलं तर एकच की गुरुमामा. की ज्यावेळेस मामाने हे पुढाकार घेतला तर त्यावेळेस एवढा सगळा मंद्रुपमधला जनसमुदाय जमला आणि जातीपातीचं न राजकारण करता सगळ्या इतर 18 पगडी जातींना मामाने बोलवलं. ह्याच्याबद्दल मी पुन्हा एकदा congress पक्षाचा निश्चित उमेदवार की प्रणितीताई शिंदे हे खासदार होणार आणि ते दिल्लीला जाणार. आणि जसा मामा तुमच्या दक्षिण आपल्या सेना भीमा.
ಮನೆ ರೊಕ್ಕ ಎಲ್ಲ ಲೋಟಸ್ ಹೋಗಿ ಬ್ಯಾಗ್ದಾಗ ಇಡ್ಕತ್ತ, ಬ್ಯಾಗ್ದಾಗ ರೊಕ್ಕ ತೆಗಿಬೇಕಾದ್ರೆ ದಿನ 2000 ಕೊಡ್ತೀವಿ. ಅದು ಎದ್ರದ್ದು ಅದು ಹೈರಾಣಾಗ್ಯದವು, ದಟ್ಟ ಬೇಕಟ್ಟ ಹೈರಾಣಾಗ್ಯದವು, ಪಗಾರೇ ಇಲ್ಲ. ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ ಪನ್ನಾಸ್ ಪನ್ನಾಸ್ ಹಜಾರ್ ಕೊಡ, ಇದು ಪನ್ನಾಸ್ ಪನ್ನಾಸ್ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ಟು ಕಿಸಿಂದ ಒಂದೆರಡು ದಿನ ನಂಬರ್ ಲೋಟ್ ಇತ್ತು. ಆ ಲೋಟ್ ಹೋಗಿ ಪಾಶದ ಲೋಟ್ ಅವನು ಹಣ ಬಿಕಾರ್ ಸೋಟ್ ಲೋಟ್ ಮಾಡ್ದ, ಬಿಕಾರ್ ಸೋಟ್ ಲೋಟ್ ಜಿ. ಆ ಜಿಲ್ಲಾದ ಪೇಪರ್ದಾಗ ನಿವಡಸ್ ಬರಾಕಿನೇ ಆಳ, ಅದ್ರಾಗ ವಾದೇ ಇಲ್ಲ. ಆಕಿ ಕಂಪಲ್ಸರಿ ನಾಳೆ 7 ತಾರೀಕಿಗೆ ಎಲ್ಲಾರು ಭರ್ಪೂರ್ ಮತ್ತೆ ನಿವಡಸ್ ಕೊಂಬರಿ ಏನು.
आता सांगितले की मुस्लिम समाज आहे, धनगर समाज आहे, लमाण समाज आहे, आपलं 12 पगडी समधी जाती काँग्रेसला सोडून कुठे जाणारच नाही. ती समजा आपण काँग्रेसला टाकायचं आहे, तिथे टाकायचं आहे म्हणून नाही, प्रत्येक घरोघरी जाऊन करून मोदीचा एवढा सोपा बी नाही आहे.
कोण मामा इकडे जातात तिकडे जातात ते असं म्हणत होते. आम्हाला 100% गॅरंटी होती मामा काँग्रेसचे प्रचार करणार आहेत. आणि हे शिंदे साहेबाचं गुरुमामांचं 6 महिन्यापूर्वीच हे दोघं एका गाडीत बसून हे चर्चा झाली होती. तर मामा असल्यामुळे आम्हाला काय भीती नाही आणि आम्हाला वाटत होतं कोणाला जाऊन सांगायचं काय आहे कुठं काय पत्ता नाही आता नाही असं वाटत. आम्ही जिल्हा उपाध्यक्ष लई जिल्हा उपाध्यक्ष आहे, लई हे आहेत, ते
पासून सर्व जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करून भांडण लावायचा प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि सर्व ठिकाणी मुस्लिम समाजाच्या विरोधात अपशब्द वापरला गेला आहे, तर त्या अपशब्द वापरल्याला त्या गोष्टीचा आपण या ठिकाणी निषेध करत आहोत की आपण सर्वांनी congress पक्षाला मतदान करावं, हाताच्या चिन्हावर बटन दाबून सर्वांनी मतदान करावं. एवढी मी.
मिळून महाविकास आघाडीच्या माध्यमातून ह्यांना भरघोस मताने आपल्या गावातून भाजप हद्दपार करून व आपल्या तालुक्यातून भाजप हद्दपार करून व आपल्या जिल्ह्यातून व महाराष्ट्रातून जातीवादिताचा राजकारण करणाऱ्या या भाजपला हद्दपार करण्याचा आपल्याला एक संकल्प आहे. म्हणजे आपल्या गावातच बघा, सर्व जाती धर्माचे आपल्या सर्व जाती धर्मातले लोक आहेत. आज बंजारा समाज आहे, मुस्लिम समाज आहे, हिंदू समाज आहे, सर्व समाज आहेत. आज या भाजप असं कारस्थान करत आहे की आज भाजप एकमेकांचं तेढ निर्माण करण्याचं व जातीयतेचं राजकारण निर्माण करायचं आणि याचा फायदा करून घ्यायचा व आपापसात भांडण, यासाठी आज गुरुमामांनी आपल्या शेतामध्ये सर्वपक्षीय बैठक म्हणून निर्माण केली, एक चांगली गोष्ट आहे. कारण आज सगळे सर्व पक्षातील लोक संभ्रमात होते, म्हणजे काँग्रेस, महाविकास आघाडी सर्वांनी करणारच आहेत भाजपच्या विरोधात, परंतु नेतृत्व करण्याची एक खंबीर नेतृत्व म्हणून आपले गुरुमामा हे पुढाकार घेतलेले आहेत. आता सावकारी बी आले आहेत आमच्याबरोबर.
ठिकाणी आज सुशीलकुमार शिंदे साहेब यांनी देशासाठी कार्य केलं आणि आपलं जे मतदारसंघ आहे, या मतदारसंघातून त्यांनी नेतृत्व केलेलं आहे आणि त्यांचं कार्य आपल्या सर्वांना माहीत आहे. काँग्रेस पक्ष हा इतर पक्षामुळे कधी पराभूत झाला नाही. काँग्रेस पक्षातली जी नेते मंडळी आहेत ही फुटल्यामुळे किंवा त्यांनी दगा दिल्यामुळे काँग्रेस पक्षाचा पराभव झालेला आहे. जे बीजेपीचे जे नेते आहेत त्यांच्या पायाखाली वाळू सरकलेली आहे आणि ते स्वतः असं कबूल आता करत आहेत की आमचा जे विजय आहे तो कठीण झालेला आहे. त्यामुळे सर्वांनी प्रयत्न करून प्रणितीताई शिंदे यांना भरघोस मताने विजय करूया असं मी.
3 वर्षापासून जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक झालेली नाहीये. या अशा गोष्टी जाणून बुजून त्यांनी थांबवत आहेत. आणि धार्मिक लोक आहेत, तुम्ही माहित आहे, सगळ्यांचा सन्मान तुम्ही करत आहात. या प्रत्येक या मीटिंगमध्ये बंजारा, मुस्लिम, दलित, मागासवर्गीय, ओबीसी सगळ्यांना तुम्ही घेऊन ते स्वर्गीय लोकनेते गोपाळ कोरे असतील, आमचे स्वर्गीय देशपांडे मालक असतील, यस काका असतील, ह्यांनी कधीही जातीपातीचं राजकारण या गावात आणलेलं नाही. आम्हाला कुणालाही भारताचे आहोत, आम्हाला काय करायचं ते पाकिस्तानशी घेणं देणं. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा आम्ही म्हणणारे आहोत.
मध्ये इलेक्शनच्या माध्यमातून आदरणीय मामा मुर्शिद मामा यांनी सर्व धर्मातील सर्व गावातील युवक व वडीलधारी मंडळीला बोलवून माझ्या वडिलाच्या मागं गुरुमामांचं नेतृत्व आम्ही स्वीकारलंय, त्यासाठी सगळ्यांनी उद्या मतदान हाताला करावं एवढीच मी सांगतो.
आणि जात असताना आम्ही अनेक वर्ष मित्रपक्ष म्हणून भाजपासोबत होतो आणि भाजपलाच मतदान करत आलेलं आहे. तर ते आमच्या डोक्यात काय घालत होते माहिती आहे का आतापर्यंत?
एक हिंदुत्व, बरं का, हिंदू खतरे में आहे. मग ह्या सदराखाली आम्ही एक व्हायचो. हे फोडाफोडीचं राजकारण, हे कटकारस्थान हे भाजपनं केलेलं आहे. कुणाच्या खात्यावर 15 लाख पडले बरं सांगा? एकट्याने हात वर करा. नाही. 25 उद्योगपतींना 16 लाख कोटी रुपये मोदी सरकारने माफ केले. अख्ख्या देशातल्या शेतकऱ्यांचं जर कर्ज काढलं तर 90,000 कोटीच्या आत आहे, म्हणजे 1 लाखाच्या आत आहे. पण सगळ्या शेतातले सातबारे कोरे झाले. ह्या सरकारला त्यांची जागा दाखवून प्रणित ताईंना मताधिक्यानं आपण निवडून द्यावं. अशा प्रकारचं आपलं जास्त वेळ न घेता.
देता आपण सांगू की त्यांना तुम्ही बीजेपीला मत मागता, काय म्हणून द्यायचं सांगा, ह्याचं उत्तर द्या. असं सोडायचं नाही कोणाला. तुम्ही उत्तर द्या, तुम्हाला आम्ही मतदान करतो. 10 वर्ष तुम्ही काय केले? एक खासदार 5 वर्ष निवडून गेले तर तुम्ही महाराजला कोणी बघितलं का आतापर्यंत? आपण सांगा बरं. हा, शरद बनसोडे कधी बघितला का म्हणून? फक्त कुत्रा आणलंय ते आता पुरा. आता समजा हे निवडून आलं तर हे आपल्याकडे येणार नाही, निवडून तर येत नाही, पण हे कधी आपल्याकडे येणार नाही. मोदीचं पिल्ला म्हणून मोदीकडे आणि फडणवीसचं काम करणार आहे ते. तुमचं शेतकऱ्याचं आपल्या कोणाचं काम करत नाही. उमेदवार काय म्हणतात ते, आमच्याकडे बघून मतदान करू नका, मोदीकडे बघून. मोदी तर आमचं वाटोळ केलं, अजून त्याच्याकडे बघून काय मतदान करायचं आपल्याला? म्हणून सर्व मतदार बंधूंना.
महाराष्ट्रातून चंद्रपूरमधून फक्त एक खासदार आलेला आहे. तर हे खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे की इतके मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री असताना सुद्धा आपल्याला महाराष्ट्रामधून किमान 10 तरी खासदार, मी म्हणणार नाही सगळे 48 आपण निवडून आणूया, 10 तरी खासदार काँग्रेस पक्षाचे आपण निवडून आणू शकत नाही, तर हे आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
आमचे मोतीराम आमचे मित्र म्हणलं भाजपमध्ये गेले तर कसं करते? मी भाजपमध्ये गेलेलं नाही आहे. लोकांचं बक्षीस पत्र घेत असताना रजिस्टर ऑफिस मध्ये ह्याने आणि आम्ही दोघंही खडी उभारून उजनीच्या ह्याच्या नावाने 44 लोकांचा बक्षीस पत्र करून त्यावेळेला कलेक्टरांनी, पण मी असं आहे तुम्हाला सांगतो, तुमच्या आशीर्वादाने मी म्हणलं हे पाणी आणल्याशिवाय सोडत नाही म्हणून जिद्द होतं मला. मग मी म्हणलं आता हे पाणी पुरवठा काम केल्याशिवाय आम्ही पुढारीपणा करून काय उपयोग? आम्ही सभापती झालो, जिल्हा परिषद सदस्य झालो, भला आम्ही तालुक्याचा अध्यक्ष झालो, मंद्रुपला पाणी नाही, मुली देईना तर काय करायचं म्हणून मी स्वतः विचार केलो.
ಇನ್ನ ಹ್ಯಾಂಗ ಮಾಡೋದಂತ ಹೇಳ್ದ. ಇನ್ನ मी करतो काम पाण्याचं. म्हेत्रे साहेब, तुम्ही सभापती, मग माझ्यासाठी तुम्ही काय करणार पुढच्या इलेक्शन मध्ये? साहेब, तुम्ही जे सांगता ते करतो म्हणलं. कशासाठी? पाणी आणण्यासाठी. बिट्टा तरवा चारी बी तोड्या गिडದ ಎಟಕಲ್ ಭರ್ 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 ಹಿಂಡಿದ. ಅದು ಸೀತಾಬಾಯಿ ತಲಾವದ ನೀರ್ ಬಂದ್ ಬಿದ್ದದ. ಒಬ್ಬಗಳ ನಾ ಪ್ರವೇಶ ಮಾಡಿಲ್ಲ, ಇವ್ರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂನದು. ಹತ್ತು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ರಾಜೀನಾಮೆ ಕೊಟ್ಟೆ ಅದ್ರ ಸಲಿಂದ हाडाचा काडी आत्ता आलाय आमच्याकडे. मी आता परत हाडाचा काडी करतो, रक्ताचं पाणी करतो, जीवाचं रान करतो आणि रात्रीचे दिवस करतो, पणी ताईला निवडून आणतो. मग मी काय म्हणलं, मल्लिकार्जुना मळशीदप्पा म्हणलो. चिठ्ठी काढायला आला त्यांनी, मल्लया सिद्धाराम गे तिडदी कमरी हारा करा सिद्धारामा ना कमरी हारा करती नी 2 वाजता मळशप्पा मंदिराजवळ येऊन शेखा साहेबांच्या मंदिरासमोर सभा करायचा आहे. तिथून थोडं सगळ्यांनी सहकार्य करावं. आणि या ठिकाणी तुम्ही पुन्हा एकदा तुमचा आभार मानतो. तुम्ही इथं असंच आला, असंच मला काम बी सांगत जावा, तुम्ही मला असंच काम सांगत जावा, असं तुमचा हक्क आहे माझ्यावरती. आणि.